कॉग्रेसचे डफडे बजाव आंदोलन, उपविभागीय कार्यालयाला ताले ठोको व अन्य आंदोलनाचा दिला इशारा. जळगाव जामोद शहरातील पूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त व घरकुल लाभार्थी नागरिक तसेच कचरा संकलन, साफसफाई व अंगणवाडीच्या समस्या त्वरित निकाली काढाव्या ह्या व इतर मागण्यांसाठी डफडे बचाव आंदोलन व मोर्चा दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुर्गा चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालय जळगाव जामोद येथे धडकला. या आंदोलनात पूरग्रस्त तथा शेतकरी यांना होणारा त्रास लक्षात घेता शासनाने सरसकट मदत लवकरात लवकर शेतकरी तथा आपत्तीग्रस्तांच्या खात्यात वर्ग करावी. पूरपरिस्थितीत अनेक दुकानदारांचे नुकसान झाले, त्यांना अद्याप मदत मिळाली नाही असे म्हणत यावेळी डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी प्रशासनास चांगलेच धारेवर धरले. या डफडे बचाव आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा जळगाव जामोद मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष प्रकाशभाऊ पाटील, महिला काँग्रेस प्रदेश प्रतिनिधी सौ ज्योतिताई ढोकणे, जिल्हा सरचिटणीस अमर पाचपोर, तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, शहर अध्यक्ष अर्जुन घोलप, महिला शहर अध्यक्ष सौ मीनाताई सातव, डॉक्टर प्रशांत राजपूत, नगरसेवक श्रीकृष्ण केदार, संदीप मानकर, कलीम खान तसेच अझर देशमुख यांच्यासह आदी शहरातील व तालुक्यातील पूरग्रस्त, अतिवृष्टीग्रस्त, घरकुलचे वंचित लाभार्थी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
येऊन झाला पूर परिस्थिती जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात झाली. जळगाव शहरामध्ये बावीस जुलैच्या पावसानं हाहाकार माजला आणि त्यावेळेस त्याच्यानंतर आम्ही प्रशासनाला खूप सहकार्य केलं. अनेक लोकांना त्या ठिकाणी अन्न पुरवठ्याचं काम असेल, कुणाला भांडी वाटप असेल, अशा अनेक समाज उपयोगी संस्थांनी त्यावेळेस मदत केली. पण यावेळेसची दुर्दैवी परिस्थिती अशी आहे की अनेक लोकांना त्या शासकीय मदतीचा लाभ हा मिळाला नाही आणि अनेक आमच्या माय मावल्या ह्या शासकीय ती जी मदत आहे त्यापासून वंचित राहिल्या. आणि त्यामुळे आम्ही प्रशासनाला त्यावेळेस देखील सांगितलं तर त्यांनी आम्हाला दहा दिवसांनी म्हणजे आजच्या चार महिन्याच्या अगोदर सांगितलं की आम्ही त्यांचा सर्वे परत करून घेऊ, त्यांना कुठे ना कुठे मदत ही शासनाच्या वतीनं दिल्या जाईल. पण आज वाईट परिस्थिती अशी आहे की एवढे महिने होऊन सुद्धा आज देखील आमच्या अनेक माय मावल्यांना या ठिकाणी जी शासकीय मदत आहे ती मिळाली नाही. पूर परिस्थितीत बेघर झालेले अनेक कुटुंब जळगाव शहरामध्ये होते, त्या बेघर कुटुंबांना घरकुलाचा लाभ मिळाला नाही. अनेक दुकानदार होते की त्यांच्या दुकानातलं सर्व साहित्य वाहून गेलं आणि अशा दुकानदारांना शासनानं त्यावेळेस सांगितलं गेलं होतं की पन्नास हजाराची मदत ही मिळणार आहे. आशेवर ठेवलेल्या अनेक दुकानदारांनी दिवाळीच्या दिवशी देखील या ठिकाणी या जळगाव शहरामध्ये या प्रशासनाच्या देखत महसूल प्रशासनाच्या समोर ठेचा भाकर आंदोलन केलं. म्हणजे त्यांची दिवाळी ही अंधारात घालण्याचं काम या ठिकाणच्या शासनानं, या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीनं केलं आणि त्याच्या विरोधात आम्ही आजचा हा डफडे बचाव आंदोलन केलं आहे. पण खंत ही वाटते की हे निडर प्रशासन असेल हे कुठल्याही आंदोलनाची दखल घ्यायला तयार नाही, तर आज आम्ही आमचा पवित्रा देखील बदलणार आहोत. चार पाच दिवस आम्ही वेळ देणार आहोत या मागण्यांसाठी की त्यांनी काय केलेलं आहे त्याचा आढावा देण्यासाठी चर्चेला त्यांनी आम्हाला बोलावलं पाहिजे. अदरवाईज यापेक्षाही तीव्र आंदोलन करून या शासनाला, या लोकप्रतिनिधीला जागा दाखवण्याचं काम केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढंच नाही तर.